नमस्कार, मी धनश्री शितोळे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Agriculture Saga या चॅनलमध्ये. आपल्याला आवडणारा पाऊस हा सुरू झाला आहे आणि आपण या पावसाच्या पाण्याचे नीट साठवण करणे गरजेचे आहे. आजपर्यंत आपण पाणी अडवा पाणी जिरवा किंवा पाण्याचे संवर्धन करा आणि मुलांचे भविष्य सुरक्षित करा असे घोषवाक्य ऐकले होते आणि आता वेळ आहे याच घोषवाक्यांना कृतीमध्ये उतरवायची. अमेरिका आणि चीनच्या एकत्रित वापराला मागे टाकत भारत हा जगातील सर्वात मोठा भूजल वापरणारा देश आहे. भारताच्या सेंट्रल ग्राउंड वॉटर बोर्डने दिलेल्या अहवालानुसार सतरा टक्के भूजल ब्लॉक्सचे अतिशोषण झाले आहे, पाच टक्के गंभीर टप्प्यावर आहेत आणि चौदा टक्के हे अर्धगंभीर टप्प्यात आहेत. आणि यामुळे उपजीविका, अन्नसुरक्षा आणि शहरी विकास धोक्यात येतो, कारण भूजल हा घरगुती पाणी व शेती यांचा प्रमुख स्रोत आहे. आणि भारताने जर भूजल पातळी वाढवण्यासाठी पाऊल उचलले नाहीत तर दोन हजार तीसपर्यंत भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागेल, असा इशारा नीती आयोगाच्या संयुक्त जलव्यवस्थापन निर्देशांक दोन हजार अठराने दिला होता. आणि ही भूजल पातळी कमी होण्याची कारणेही मानवनिर्मित आहेत, ज्यामध्ये आपण अधिक प्रमाणात भूजलचा उपसा करत आहोत आणि जिथे कॅनल आणि नदी मर्यादित आहेत, विशेषतः त्या भागात जलस्रोतांवर प्रचंड दबाव आहे. तसेच वाढणारे शहरीकरण व औद्योगिकरणामुळे पाण्याची मागणी ही वाढत आहे आणि या सर्वांमध्ये प्रभावी पाणी व्यवस्थापन पद्धतीचा अभाव आहे. लोकांमध्ये जागरूकतेचा अभाव आणि भूजल उत्खननाचे अपुरे नियमन या सर्व गोष्टी सध्याच्या संकटाला कारणीभूत आहेत. आपल्याकडचे पाण्याचे साठे हे आटत चालले आहेत. लोकांना पिण्यासाठी पाणी नाही आहे आणि वेळीच पाण्याचे संवर्धन आपल्याला करावे लागेल, नाहीतर बँगलोर, चेन्नई, दिल्ली, मुंबई, पुणे यांसारख्या मेट्रोपॉलिटन शहरांमध्ये जे पाणी पिण्याच्या पाण्याचे प्रॉब्लेम आहेत ते गावागावांमध्ये सुरू व्हायला वेळ लागणार नाही. पृथ्वीवरील पाणी संपत आहे. पृथ्वीवर सत्त्याण्णव टक्के पाणी हे खारट आहे आणि जे तीन टक्के पाणी आहे त्यापैकी फक्त शून्य पॉईंट पाच टक्के पाणी हे पिण्यायोग्य आहे. त्यामुळे पाण्याचा वापर हा जपून करा. आणि पाण्याच्या समीकरणामध्ये शेती ही महत्त्वाची भूमिका बजावते, कारण सुमारे सत्तर टक्के गोड्या पाण्याचा उपसा हा शेतीसाठी केला जातो आणि पाण्याची टंचाई म्हणजेच कृषी उत्पादनासाठी कमी पाणी म्हणजेच कमी अन्न उपलब्ध होणे, ज्यामुळे अन्न सुरक्षा आणि पोषण धोक्यात येते. आणि यासाठी तुम्ही आता पाण्याचे संवर्धन करायला सुरुवात करू शकता. पाऊस सुरू होत आहे आणि त्यामुळे आपण पावसाचे पाणी कसे संवर्धन करायचे हे पाहूयात. सर्वात अगोदर रेन गार्डन तयार करणे, म्हणजेच घराभोवती जर जागा असेल तर एक खड्डा करून घ्या आणि त्यामध्ये पालापाचोळा तसेच झाडे तुम्ही लावू शकता. आणि या खड्ड्याच्या मध्यभागात अशी झाडे लावा ज्याला जास्त पाणी सहन हो करू शकतात आणि खड्ड्याच्या साईडने माती कोरडी करणारी झाडांना प्राधान्य द्या. ह्या खड्ड्यात तुम्ही वाळू किंवा माती थोडी भरू शकता, त्यामुळे पाणी हे भूगर्भामध्ये झिरपण्यास मदत होते.
दुसरा उपाय असा की रेन सॉसर बनवणे. म्हणजे जर तुमच्या पावसाचे पाणी साठवण्याचा हा सोपा उपाय शोधत असाल तर पावसाच्या पाण्याची बशी हा एक उत्तम उपाय आहे, ज्याच्या वरचा भाग हा छत्रीसारखा असतो आणि खाली एक पाईप असतो, ज्याच्या मदतीने तुम्ही पाणी हे टाकीत साठवू शकता आणि नंतर ते स्वच्छ गाळून तुम्ही वापरू शकता, नाहीतर झाडांनाही वापरू शकता. नंतर पावसाच्या पाण्याची साखळी बनवणे, म्हणजेच घराच्या सजावट सुधारण्याच्या अतिरिक्त फायद्यासह पावसाच्या साखळ्या या फायदेशीर आहेत आणि यामध्ये घराच्या छतावरून जे पाणी खाली पडते ते या साखळ्यांच्या माध्यमातून खाली येते आणि त्यामुळे पाणी वाया जात नाही व आपण ते पाणी खाली टाकीमध्ये साठवू शकतो. आणि जर तुम्हाला टाकीमध्ये पाणी साठवायचे नसेल तर तिथून जिथून ते पाणी घराखा घराच्या छतावरून खाली पडते तिथे तुम्ही एक खड्डा घेऊ शकता. हा खड्डा पाच ते सहा फीट असावा आणि खाली तुम्ही मोठे दगड किंवा नंतर मा वाळू टाकून तो खड्डा भरू शकता. आणि जे घराच्या छतावरून येणारे पाणी आहे ते या खड्ड्यामध्ये सोडा आणि या त्या खड्ड्यावरती तुम्ही नंतर जाळी किंवा फरशी टाका, जेणेकरून कोणाचा पाय त्यामध्ये जाणार नाही आणि यामुळे तुमचे भूजल पातळीमध्ये वाढ होईल. आणि हा उपाय तुम्ही विहीर किंवा बोरवेलचे पुनर्भरण करण्यासाठीही वापरू शकता. आता यांसारखे उपाय करून पाण्याचा निचरा करणे हे महत्त्वाचे आहे, नाहीतर शहरांमध्ये पाणी निचरा होण्यासाठी जागाच नाही आहे. सगळीकडे कॉन्क्रीटचे रोड आहेत, त्यामुळे पाणी निचरा होत नाही आणि ते पाणी साठून राहते आणि नंतर हे पाणी नाल्यांमध्ये जाते, ज्याचा आपण वापरही करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला जेवढं पाणी साठवता येईल आणि त्याचा निचरा करू शकेल तेवढं केले पाहिजे. आणि या पाणी संवर्धनाचे उत्तम उदाहरण म्हणजे यवतमाळ जिल्ह्यातील वेणी खुर्द हे गाव. खळखळत्या नाल्याच्या काठावर वसलेले हे गाव आहे, पण नाल्याचे पाणी कमी झाले की विहिरी आटायच्या आणि तोंडाशी आलेले पीक सुकून जायचे. त्यामुळे शेतकरी उन्हाळी पीक घेण्यास धाजवत नव्हते. पण तिथल्या शेतकऱ्यांनी ही अडचण समजून घेतली व गावामध्ये पाणी संवर्धनाला सुरुवात झाली. त्यांनी वाहत्या नाल्यावर वनराई बंधारे बांधले आणि वाहणाऱ्या पाण्याला थांबवण्याचे काम केले. जलद संवर्धनातून त्यांनी गावामध्ये सहा बंधारे बांधले. त्यामुळे जमिनीतील पाण्याची पातळी वाढली, तसेच लोकांच्या विहिरीही तुडुंब भरल्या. आता भर उन्हाळ्यात देखील शेतकरी भुईमूग, ज्वारी, तीळ, गहू, हरभरा, भाजीपाला यांसारखी पिके घेतात. तसेच फळबागा सुद्धा जोमाने डोलत आहेत. पिण्याच्या पाण्याची समस्याही सुटली आणि मच्छीमारांना देखील उपजीविका मिळाली. पाण्याची टंचाई बघता वेगवेगळ्या गावांमध्ये नाबार्ड किंवा पाणी फाउंडेशनच्या साहाय्याने पाण्याचे व्यवस्थापन करायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे विहिरी बंधारे बांधले जात आहेत, विहिरी बांधल्या जात आहेत आणि जे मृत बंधारे आहेत ते जिवंत होत आहेत, कारण पाणी है तो कल है. तर तुमच्या गावामध्ये पाणी टंचाई आहे का, आणि जर असेल तर त्यासाठी तुम्ही काय पावले उचलली आहेत हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.